शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, सायंकाळ झालेली आहे आणि सायंकाळची जी काही कामं आहे तर तीच माझी सुरू आहे आता. आणि कपडे सगळे वाळलेले होते तर तेच मग सगळे घरात घेऊन आलेली होती आणि ते सगळे आता घड्या वगैरे करून कपाटात लावून देणार. आणि ज्या दिवशीचे त्या दिवशीच सगळे कपडे कपाटात लागले की बरे वाटतात. आणि या दिवसाचे तसेही वाळून जातात लवकर कपडे. आणि आता थोडी ऊनही पडायला लागलेली आहे, त्याच्यामुळे कपडे हे लवकरच वाळून जात असतात. आणि वेळीच कपडे सगळे घडी करून कपाटात लागले की घरातही पसारा वगैरे अजिबात दिसत नाही. तर चला आता जसं की सायंकाळ झालेली आहे म्हणून ना फ्रेश होत होते मी, तर छान डोळ्यावर वगैरे पाणी घेऊन घेतलं. तसं तर सकाळी उठल्यानंतर घेत असते मी डोळ्यावर पाणी, त्यानंतर मग सायंकाळी परत रात्री झोपताना. तर असं दिवसातनं ना तीनदा मी डोळ्यावर छान पाणी घेत असते, त्याच्यामुळे ना डोळे चांगले राहतात आपले. तर चला आता फ्रेश वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी किचनमध्ये ना स्वयंपाक करण्याकरिता आलेली होती. तर मी थोडा वेळा आधीच ना कारल्याला छान मीठ लावून ठेवलेलं होतं आणि आता त्याला छान पाण्याने स्वच्छ धुवून घेणार, म्हणजे त्याच्यामध्ये असलेला जो कडूपणा आहे तो थोडासा कमी होत असतो. तर त्याच्यासाठी थोडा वेळ आधी मीठ जर लावून ठेवलं तर ते कारले जास्त कडू वाटत नाही. तर चला इकडे कांदे वगैरे ना मी चिरून घेतलेले होते आणि आता तेलामध्ये ते सोडलेले आहेत आणि थोडा रंग बदलेपर्यंत ते कांदे छान होऊ द्यायचे. नंतर त्यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार तिखट घालायचं, परत हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. अगदी सिंपल पद्धतीनेच करते मी कारल्याची भाजी, खूप छान लागते या पद्धतीने केलेली कारल्याची भाजी. आणि सगळे मसाले थोडा वेळ परतून घ्यायचे तेलामध्ये. मसाले झाले की त्यामध्ये सगळे कारले ना सोडून घ्यायचे आणि मीठ भाजीला जेवढं लागतं तेवढंच टाकायचं, कारण आधी मीठ लावलेलं होतं मात्र पाण्याने ते धुवून घेतले तर ते सगळं मीठ तर निघालेलं होतं, म्हणून जेवढं भाजीला आवश्यक आहे ते मीठ त्यात टाकायचं. नंतर मी थोडी साखर टाकलेली होती, तर मला कारल्याच्या भाजीत साखर आवडते म्हणून मी थोडीशी टाकत असते आणि तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण छान लागते साखर वगैरे टाकून भाजी.
आणि अपेक्षाला बघा रड येतोय का बरं, तर अपेक्षा कांदे कापून राहिलेली आहे.
तर इकडे अपेक्षा सगळे कांदे वगैरे कापत होती, सगळी चॉपिंग वगैरे सुरू होती तिची आणि म्हणूनच तिच्या डोळ्यातनं ना पाणी येऊन राहिलेलं होतं. आणि बघू शकता तुम्ही चॉपिंग खूप छान करते ती, अगदी फाईन चॉप करते सगळ्या भाज्या. तर बघा लसण, मिरची, टोमॅटो वगैरे किती छान चिरलेला आहे. परत आता कांदे चिरते ती. तर तिला आज काहीतरी बनवायचं.
आणि अपेक्षा म्हणत होती की आज दाल तडका मम्मी मीच बनवणार म्हणून, तर आणि चॉपिंगही मीच करणार म्हणून ती करत आहे. आणि चला आता मी भाजी फोडणी घातलेली आहे, आता पोळ्या पण करून घेते एकीकडे आणि दाल तडका तर अपेक्षा बनवणार आहे.
तर इकडे भाजी देखील छान शिजलेली आहे. आता त्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला मी. तर छान लागते शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून भाजी. तर चला भाजी आता रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर मग सगळ्या चपात्याही मी करून घेतल्या. कणिक आधीच मळून वगैरे ठेवलेली होती मी. तर इकडे अपेक्षा आता ना दाल तडका बनवत होती. तर चॉपिंग वगैरे झालेली होती तिची आणि फोडणी टाकत होती ती डाळीला. तर जे भांडे होते सगळे घासलेले तर ते देखील आता छान वाळलेले होते. तर मी सगळे भांडे रॅकमध्ये ना लावून घेत होती. आणि आता हे देखील आलेले होते ऑफिसमधनं. तर तसा स्वयंपाक झालेलाच होता आणि आमची जेवणं वगैरे लवकरच होत असतात, म्हणजे साधारण साडेआठ पावणे नऊपर्यंत आम्ही जेवायला बसतो. तर कधी कधी जर हे लवकर आले आणि सगळा स्वयंपाक वगैरे झालेला असला तर लवकरही जेवतो त्यापेक्षा, पण रात्रीचं जेवण फार उशिरा नाही करत आम्ही.
धने जिरे पावडर टाकते.
मिरच्या टाकल्या ना तू भरपूर?
एकच एकच मिरची टाकते.
तर इकडे मी मसाले वगैरे जे काही आहे ते टाकून घेत होती.
नुसतं मला काहीतरी मिसिंग वाटतं, असं का वाटतं तडका. मिक्स कर, मिक्स कर ना. टाकू?
तर चला इकडे छान असा दाल तडका मस्त तयार झालेला आहे. आणि मसाले वगैरे थोडे मला टाकून द्यावे लागतात, तिला तेवढं नाही कळत. ती किचनमध्ये येऊन तेवढं करते, तीच म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. तर चला त्यानंतर मग जेवणं वगैरे करून घेतली. मार्केटला जरा काम आहे तर तिकडे जाऊन येते. तर चला जाऊया.
तर मी, अपेक्षा आणि हे आम्ही तिघंही मार्केटला आलेलो होतो. तर थोडेफार मुलांसाठी जे काही डेली वेअरचे कपडे आहेत ते घ्यायचे होते. परत सक्षमच्या कॉलेजसाठी लागणारे जे सॉक्स होते ते घ्यायचे होते, तर तेच घेण्यासाठी आलेली होती मी. आज जरा रोजपेक्षा थोडं लवकरच जेवण झालेलं होतं आणि मार्केटही थोड्या वेळाने आता बंद होईल, म्हणून जेवण झाल्यानंतर ना आम्ही लगेच गेलेलो होतो. आणि जेवणानंतर जी काही भांडी वगैरे होती तर ते सगळं मी काहीच केलेलं नव्हतं, म्हणून मग आल्यानंतर सगळी भांडी वगैरे घासली, ओटा वगैरे सगळा स्वच्छ केला. त्यानंतर आता सगळं किचन वगैरे पण झाडून घेतलं. आणि जोपर्यंत सगळं किचन वगैरे ना आवरून होत नाही तोपर्यंत किचनमधली कामं अजिबात म्हणजे झाली असं वाटतच नाही. आणि रात्री सगळं छान आवरून ठेवलं की रात्री झोपण्याआधी घरात छान वाटतं आणि सकाळी उठल्यानंतरही अगदी सगळं बघून ना मस्त फ्रेश वाटतं. तर चला सगळं आवरून वगैरे झालं माझं. त्यानंतर मग थोडे बदाम आणि किसमिस वगैरे ना भिजत घातले मी. तर इकडे अपेक्षा ना अभ्यास करत बसलेली होती, काही रायटिंग वर्क होतं तेच तिचं सुरू होतं आणि तिची हँडरायटिंग दाखवते मी तुम्हाला. तर आधी सुरुवातीला जेव्हा पेन वापरायला तिने सुरुवात केली होती ना तेव्हा अजिबात म्हणजे हँडरायटिंग चांगली नव्हती, मात्र आता बऱ्यापैकी छान झालेली आहे तिची हँडरायटिंग. आणि त्यानंतर मग मी ना थोडे स्वेटर वगैरे सगळे घडी करायला काढलेले होते, कारण आता थंडी ना बऱ्यापैकी कमीच झालेली आहे, म्हणजे अगदी नाहीच्या प्रमाणामध्ये. आणि सकाळच्या वेळी थोडी थंडी वाटत असते, मात्र मग दिवसभर तर अजिबातच नाही, चांगली ऊन पडत असते, त्याच्यामुळे आता स्वेटरची काही गरज वगैरे पडत नाही. आणि मग या रूममध्ये त्या रूममध्ये सगळा पसारा असतो, तर म्हटलं चला आता सगळे ना घडी करून ठेवून देते. तसे तर मला या हॉलमधला जो हा बॉक्सचा दिवाण आहे ना त्याच्यामध्येच ठेवायचे आहे, मात्र आता अपेक्षा अभ्यास करत होती त्यामुळे मग तिला काही आता उठवत नाही, नंतर ठेवून देईल मी. मात्र आता सगळे घडी करून मी ठेवून देते. आणि त्यानंतर केसांना छान तेल लावून घेतलं आणि वेणी वगैरे करून घेतली, कारण रात्रीच्या वेळी तेल वगैरे लावून झोपलं ना तर छान शांत झोपही लागते. परत केसांच्या मुळाशी ना छान तेलही ॲब्झॉर्ब होतं, म्हणजे रात्रभरामध्ये. जसं सकाळी आपल्याला केस वगैरे धुवायचे आहे तर रात्रीच तेल वगैरे लावलं की रात्रभरात छान ती स्किन जी असते आपल्या स्काल्प केसामधली तर तेल छान ना ॲब्झॉर्ब करून घेते. तर चला आता छान असं मी पण केसांना तेल लावून घेतलं, मस्त वाटत होतं मलाही असं शांत छान. आणि चला आता इथेच व्लॉगचा मी एंड करते. व्लॉग आवडला असल्यास नक्की लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.